जमीनधारक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी भारतीय किसान सभेच्या वतीनं राधानगरी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी शासनाकडून देवस्थान जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांची नावे सात बारावरती नसल्याच्या विरोधात आणि खंड भरून घेण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. राधानगरी तालुक्यामध्ये साडेतीन हजार एकर देवस्थान शेत जमीन आहे. ही शेत जमीन तालुक्यामधील हजारो शेतकरी कसतात. शेत जमीन कसून खाणाऱ्या शेतकऱ्यांकडून भरून घेतला जाणारा खंड पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती वेगवेगळ्या अटी लावून भरून घेण्यास नकार देते. हा खंड भरून घ्यावा, पीक पाणी नोंद करावी, शेतजमीन नसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करावी यासह विविध मागण्यांसाठी आज राधानगरी इथल्या अंबाबाई मंदिरापासून रॅली काढत तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता.
kolhapur जिल्ह्यामधल्या देवस्थान शेतकऱ्यांचा खंड ही जी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आहे ही वेगवेगळी अत्यंत बोगस कारणं सांगून भरून घेत नाही आणि त्यामुळं या शेतकऱ्यांना देवस्थान समिती बेदखल करते आहे. साधं पीक पाण्याची नोंद ही देखील करून घेत नाही आणि पीक पाण्याची नोंद केलेली नाही म्हणून खंड भरून घेतला जात नाही आणि खंड भरून जर घेतला नाही तर या शेतकऱ्याकडे ही जमीन आहे याचा अधिकार त्याचा नष्ट होतो. आणि म्हणून अखिल भारतीय किसान सभेनं निर्णय घेतलेला आहे की ही पीक पाण्याची नोंद करण्याची जबाबदारी ही शासनाची आहे. शासनानं ती जबाबदारी स्वीकारावी, त्यांच्या पीक पाण्याच्या पूर्वीप्रमाणेच त्यांनी नोंदी कराव्यात. यासाठी आम्ही प्रशासनाला दीड महिन्याचा अवधी दिलेला आहे. या दीड महिन्यामध्ये त्यांनी सर्व देवस्थान शेतकऱ्यांच्या पीक पाण्याची नोंद या वर्षीची करून घ्यावी, तशा प्रकारचे दाखले शेतकऱ्यांना द्यावेत. जर दिले नाहीत तर दीड महिना झाल्यानंतर जिल्ह्यातला सर्व देवस्थानचा शेतकरी आपल्या मुलाबाळांसकट कलेक्टर कचेरीमध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन करेल असा निर्णय किसान सभेनं घेतलेला आहे.
यावेळी गणू सुतार, बाळू गुरव, ज्ञानदेव शेंडगे, ताई कांबळे, शिवाजी कांबळे, बंडा केळुसकर, यशवंत कांबळे, अनंत चौगले यांच्यासह देवस्थान शेत जमीन असणारे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.